वळूया पुढील बातमीकडे. विधान परिषदेमध्ये सामना हा बरोबरी सुटलेला आहे. 4 जागांसाठी निवडणुका झाल्या, त्याचा निकाल लागला आणि यानंतर मविआ आणि महायुतीला प्रत्येकी 2 जागा जिंकता आल्यात. कोकण पदवीधर भाजपाचे Niranjan Davkhare विजयी झाले, तर अनिल परब आणि जमा अभ्यंकर हे सुद्धा विजयी झाले. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब विजयी झाले, तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून जमा अभ्यंकर हे विजयी झाले. आणि कोकण नाशिक या 2 ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी झाले, त्यामुळे विधान परिषदेमध्ये सामना हा बरोबरी सुटलाय. मविआचे 2 आणि महायुतीचे 2 उमेदवार हे विजयी झाले.
विजय सर्व शिवसैनिकांचा आणि माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे आणि हा विजय मी बाळासाहेबांच्या चरणी अर्पण करत आहे. ज्या ज्या निष्ठेने, ज्या तडफेने सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि शिवसैनिक लढले, मी सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. की मुंबई आहे आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची, ही घोषणा आम्ही नेहमी देतो आणि ही घोषणा आज आम्ही सत्य करून दाखवलेली आहे. शिवसेना पदवीधर असो, आता शिक्षक असो, मुंबईमध्ये शिवसेना आणि शिवसेनाच आहे.
बातमी Niranjan Davkhare यांच्या वक्तव्याची. सर्व घटक पक्षांनी चांगलं काम केलं असं विजयी उमेदवार Niranjan Davkhare यांनी वक्तव्य केलंय. कोकण पदवीधरमधून Niranjan Davkhare यांचा विजय झाल्यानंतर त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानलेत.
कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने हॅट्रिक करत असताना ही पूर्ण ताकद ही महायुतीच्या कार्यकर्त्याची आहे आणि त्याचबरोबर ज्या ज्या शिक्षक संघटना त्यांनी आम्हाला याच्यामध्ये समर्थन दिलं आणि त्यांनी एक पूर्ण मोठी ताकद या इकडे उभी केली.